नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे तांदळाची भाजी. ही एक रानभाजी आहे जी खायला खूप जास्त टेस्टी लागते. तर चला करूया. सगळ्यात पहिलं तर मी इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालं की यामध्ये ही भाजी घालायची. तर भाजी मी चांगली निवडून घेतलेली आहे. कोवळी असल्यामुळे ह्याचे थोडे मी शेंडेसुद्धा घेतलेत. आता गरम पाण्यामध्ये एक दोन मिनटं आपल्याला ही भाजी चांगली वाफवून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं नाही, अशीच दोन मिनटं चांगली वाफवून घ्यायची. तर दोन मिनटानंतर ही भाजी एका चाळणीमध्ये मी काढून घेतली. यातलं पाणी काढून घेतलं आणि भाजी या चाळणीमध्ये काढून घेतली. आता ही भाजी आपल्याला नॉर्मल पाण्याने चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची. गरम पाण्यातून काढल्यानंतर लगेच आपल्याला थंड पाण्यामध्ये पाणी भाजी चांगली धुवून घ्यायची आणि या पद्धतीने हाताने भाजी पिळून सगळं यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही कढईमध्ये खाली बघू शकता खूप सारी माती साचलेली आहे. तर बऱ्याच वेळेस भाजीमध्ये खूप माती असते, तर तुम्ही या पद्धतीने चांगली भाजी पाण्यामध्ये धुवून घेतली तर त्याची संपूर्ण माती निघून जाते. आता भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये घेतलं आहे दोन चमचे तेल. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. मी यात घालायचं अर्धा चमचा जिरं. जिरं चांगलं फुललं की बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घालायची. मिरची पण चांगली तडतडली की यामध्ये तीन मीडियम साईजचे मी कांदे बारीक कापून घातलेले आहेत. कांदा घातल्यामुळे या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता कांदा चांगला परतला, थोडासा हलका ब्राऊन झाला की यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. तर लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार क घालू शकता. कांदा लवकर परतावा म्हणून मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. आता परत एकदा कांदा परतून घेऊया. तर कांद्याचा चांगला कलर गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला भाजी ॲड करायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकदम स्लो फ्लेमवरती झाकण न ठेवता दोन ते तीन मिनटं ही भाजी आपल्याला अशीच शिजवून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही. तर आता आपली तांदूळाची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खूप छान लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. मेथीच्या भाजीप्रमाणेच ह्याची टेस्ट एकदम अप्रतिम आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.